हाय मैत्रिणींनो, मी Gayatri Designer, welcome to my channel. Shri Swami Samarth. कशा आहात? मजेत ना? तर चला आता आपण जास्त वेळ न घेता आज आपण अस्तरचे ब्लाऊज कमी कापडमध्ये कसे कट करू ते पाहू. कारण काय होतं ना, बरेच वेळा साडीचे कापड कमी असते, कमी असून काय होतं ना, हा काठ एका साईडनं येतो असा, या साईडनं काठ नसतो त्या साडीला, त्यामुळे आपण कन्फ्यूज होतो कसा कापायचा. कारण आपल्याला काय होतं, मागच्या आपल्या पाठीच्या फ्रंटला पण आपल्याला काठ लावायचा असतो आणि बाहीवर पण काठ लावायचा असतो. कस्टमरचं सुद्धा असंच असते आपल्याला की पाठीवर काठ आलाच पाहिजे किंवा काटाची डिझाईन तरी आपल्याला पाठीवर टाकायची असते. त्यामुळे काय होतं, आपल्याला एवढा पाठीचा फ्रंट जो असते तेवढा काठ लागतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं टेन्शन येतं. तर मग टेन्शन न घेता कमी कापडमध्ये आणि एका साईडनं काठ असलेल्या कापडचे अस्तरचे ब्लाऊज कसे कट करतात ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगते. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण त्याच्या शेवटी मी व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स सांगत असते, जेणेकरून तुम्हाला त्या शिलाई काम करताना किंवा घरच्या घरी ब्लाऊज वेगवेगळे पॅटर्न कापायच्या वेळी ते टिप्स कामात पडतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग, हा आपला कापड मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आता अशा पद्धतीने आपण याची डबल फोल्ड मारू. बंद भाग माझ्याकडे आणि हे मी अस्तर कट केलेले आहे. मागचा फ्रंट आहे, मागचा फ्रंट आपण अशा पद्धतीने टाकू, कारण आपला मागच्या फ्रंटवर काठ येईल. अशा पद्धतीने अर्धा इंच काटाच्या खाली, अर्धा इंच असं थोडंसं बाजूला. हे झालं आपलं मागच्या फ्रंटचं माप. आणि आता आपण साईड पट्टी टाकू. साईड पट्टी इथं काही काटाचा प्रॉब्लेम नाहीये, म्हणून आपण कशी तरी टाकली तरी चालते.
कधी कधी काय होतं, कोणती माप पॅटर्न इजी असते पण ते आपल्याला एक वेळा तरी पाहून घेतलं, नजरेखालून गेलं तर मग आपल्याला ती शिवायला सोपं जातं. आणि आता आपण हे कट करून घेऊ. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगते. हा काठ आणि काटाच्या थोडंसं बाहेर अर्धा इंच घ्यायचं, जेणेकरून आपली अर्धा इंचाची इथं बरोबर शिलाई येईल. ही साईड पट्टी आपण कुठेही टाकली तरी चालते. आता इथं आपण अशी कट केलं तर ह्या कापड आपला वाया जातो, त्यामुळे आपण इथून कैची टाकू, म्हणजे आपली हे पट्टी आपल्याला वाढपट्टी किंवा मोडपट्टीसाठी कामी येते. बघा अशा पद्धतीने आपण अर्धा इंच जास्त. आता आपला हा कापड उरलेला आहे, तर आता आपण त्याच्यात हे आपण काप अशा पद्धतीने म्हणजे अर्धा इंच जास्त घेतलेला आहे, तो आता अशा पद्धतीने कट केला. आता आपल्याकडे एवढा कापड उरला, यामध्ये आपल्याला बाही काढायची आहे, क्रॉसपट्टी काढायची आहे आणि कटोरी काढायची. आपण अशा बंद भाग आपल्याकडे घेऊ.
हा बाहीचा काप काढलेलाच आहे मी. आज आपण बाही तंतोतंत घेऊ, कारण कापड कमी असल्यामुळे आपल्याला तशी ऍडजस्ट करावी लागते. कटोरी आणि क्रॉसपट्टी पण राहिली आपली. आता तुम्ही विचारात पडले असाल की बाहीवर काठ नाही आला, ते मी तुम्हाला सांगते बाहीला काठ कसा लावायचा. आता आपण काठ काढू. अशा पद्धतीने काठ काढून घेऊ आणि इथं आपल्याला कटोरीचे काप टाकायचे आहे. क्रॉसपट्टी. आता आपल्याला क्रॉसपट्टी या कापडमध्ये क्रॉसपट्टी घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी पण चांगल्या पद्धतीने उरते. हे बघा, आपली क्रॉसपट्टी चांगल्या पद्धतीने कट झाली. अशाच नवीन ट्रिक्स आणि टिप्स पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओतली टिप्स म्हणजे आपण नेहमी कटोरीचे काप असा कापतो, तर आपल्याला कटोरी परफेक्ट आहे हे कसं समजेल, म्हणून हा कोन या कोनवर ठेवून इथं आपली 1 इंचाचा तरी 1 इंचाचा असा दोन ह्या कापमध्ये गॅप असली तर आपली कटोरी परफेक्ट असते. असं इथंच समजून जाते की आपली कटोरी चांगली बसते. हा 1 इंचाचा काप. अशी 1 इंचाची गॅप असली पाहिजे या कटोरीत दोन फ्रंटमध्ये, हा कोन आणि हा कोन दोन एकत्र समोरासमोर ठेवून इथं 1.25 इंच असली तरी चालते, पण 1 इंचाची असायलाच पाहिजे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट बसते. तर चला मग असेच आपण नवीन नवीन पॅटर्न आणि नवीन ट्रिक्स प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहू. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. तर आता तुम्ही विचारात पडले असाल की बाईवर काठ आलाच नाही, तर आपण अशी सिंपल बाई कट केली आणि आपण काय करू आता, हे शोल्डर बाई दंडघेर मोजून घेऊ. दंडघेर आपला येते, दंडघेर येते आपला 6 इंच. हे बघा 6.
आपला येते 10. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, या काटाला अशी शिलाई मारू आणि या काटाला शिलाई मारू, असा सरळ काट करू, याचा सेंटरवर कट मारू. आपण इथं असा बरोबर अशा पद्धतीने वरून काठ लावू. म्हणजे काय होईल आपलं, बाहीवर पण काठ दिसेल आणि हे बघा एवढं बरोबर हा पण अशा पद्धतीने बाहीवर पण काठ येईल आणि मागच्या फ्रंटवर पण काठ येईल. तर ही आजच्या व्हिडिओची ही ट्रिक्स आहे आणि टिप्स मी तुम्हाला सांगितलेलीच आहे कटोरीची. तर चला मग, धन्यवाद.